नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 20 ऑगस्ट 2024 चे केडगाव(पुणे) येथील लाईव्ह कांदा बाजार भाव.
2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 34, 34, 50, 3500, 3500, डबल टी करा.
17ला 1,
2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 34, 34, 50, 3500, 3500, डबल टी करा. 200, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 35, 35, 50, 3600, 3700, 3800, 3800 मोडा.
3,
3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, मग डबल सी करा.
20ला 1 घ्या,
2500, 2800, 2900, 3000, केपी करा.
21ला 3,
2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 35, 35, 50, 3600, 3700, 3700, 3800, 3900, 4000, 4000, डबल सी.
23ला 5,
2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 3200, केपी करा. 31, 50, 3200, 3200, केपी करा. हे 500
24ला 5,
सीधा कर फाटल्या. आता 500 घ्या. 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3350, त्याला म्हणा डबल याला.
1 1 आहे.
हा, राहू दे. 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, मग डबल ठीक. 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 3500, 3600, 3600, डबल टी करा.
27ला 5 घ्या,
2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3600, 3700, 3700 मग डबल सी कर. 2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, केपी करा.
28ला 12,
2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 34, 34, 50, मग डबल टी कर. 3100, 3200, 3300, 3400, 3500, 35, 35, 50, 3600, 3600, डबल टी करा. 2800, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400, मन डबल टी कर. 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3600, 3700, मन डबल सी कर. 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 35, 35, 50, 3600, 3600, डबल टी करा. 3000, 3100, 3200, 3300, 3400, 34, 34, 50, 3500, मन डबल 2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, मन की पेक्षा
40ला 4 घ्या.
एकाच भाव काही. 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 34, 34, 50, 3500, 3500, डबल टी करा.
मित्रांनो, आज केडगाव पुण्याला आपल्याला कांदा बाजार भाव चांगली तेजी ही पाहायला मिळाली आहे आणि आज केडगाव पुणे येथे कांदा बाजार भाव हे तब्बल 4000 रुपयापर्यंत गेलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.